सो आत्ता त्याला शाळेत सोडलं आणि ह्या घेतलेल्या आहेत प्लेटा, म्हणजे एकदम छोटाल्या. तर ह्या घेतल्या आहेत, म्हणजे आपण दिवा वगैरे ठेवतो ना, तर मी त्याच्यामध्ये दिव्याच्या खाली तेल वगैरे सांडतं. तर मग मी त्याच्यासाठी एक स्टीलची वाटी ठेवली होती. पण मी आहे शुक्रवार आणि 21 तारीख आहे, तर आज मार्केट डे होता स्कूलमध्ये, म्हणजे असं ठरवलं होतं अगोदर, पण परत काय झालं माहीत नाही, कॅन्सल केला आहे. नाहीतर त्याच्यासाठी पण मी जे साहित्य होममेड बनवलेलं आहे, म्हणजे मी हँडमेड जी ज्वेलरी बनवलेली घरी, तर तीच ठेवणार आहे. बघू आता, अजून त्यांनी डेट नाही दिली की किती तारखेला घेणार आहेत मार्केट डे. तर चला अगोदर ह्याला शाळेत सोडते. अजून माझ्या फरशा पुसायच्या, देवपूजा राहिली, कपडे राहिले आणि मग तिथून पुढे व्हिडिओ एडिटिंग करूयात. हाय, हॅलो, नमस्कार. तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आता कुठे चालत आपण? शाळेमध्ये. काय आणलं रुद्राशला नवीन? तर त्याला ना ते दुसरं घ्यायचं होतं, पण ते नाही घेतलं, आम्ही हे घेतले. ते सध्या नवीन एक ट्रेंडिंगला आहे, तर त्याला तेच घ्यायचं होतं. त्याच्यामध्ये एक पिंक कलर होता आणि पर्पल कलर होता.
पण ते असलंच ऑनलाईन मागवते.
हां, ते ऑनलाईन बघूयात, कारण की दुकानामध्ये ना ते खूप महाग होतं, म्हणजे 200 रुपये, 220 रुपये.
नाहीतर 500 रुपये.
चला. हे छान वाटते ना?
हां.
त्याला तरी ते दुसरं आवडतंय, आता ते नंतर बघूयात हा.
हां.
तर मी आज बनवणार आहे मेथीची पुऱ्याची रेसिपी. चल साईडनी. तर तशी ती रेसिपी मी रात्रीच बनवलेली आहे, पण आत्ता एडिट करणार आहे. तर चला अगोदर ह्याला ना शाळेत सोडून शाक सा घेणार होय तू?
इकडे. हां.
चल. आज थोडंसं 5 मिनटं लवकर आवरले, नाही तर आम्हाला ना रोज घरीच 10 वाजता आहेत. आहे शुक्रवार आणि 21 तारीख आहे, तर आज मार्केट डे होता स्कूलमध्ये, म्हणजे असं ठरवलं होतं अगोदर, पण परत काय झालं माहीत नाही, कॅन्सल केला आहे. नाहीतर त्याच्यासाठी पण मी जे साहित्य होममेड बनवलेलं आहे, म्हणजे मी हँडमेड जी ज्वेलरी बनवलेली घरी, तर तीच ठेवणार आहे. बघू आता, अजून त्यांनी डेट नाही दिली की किती तारखेला घेणार आहेत मार्केट डे. तर चला अगोदर ह्याला शाळेत सोडते. अजून माझ्या फरशा पुसायच्या, देवपूजा राहिली, कपडे राहिले आणि मग तिथून पुढे व्हिडिओ एडिटिंग करूयात.
सो मग आम्ही शाळेत चाललो. तर इथं शाळेत जाताना एक मंदिर आहे, तिथं आम्ही दर्शन घेतलं आणि मग नंतर ह्याला शाळेत सोडलं अगोदर आणि नंतर मग मी छोटाल्या जे देवाचं साहित्याचं दुकान असतं तिथे गेले, म्हणजे शाळेच्या साईडलाच होतं तिथं. मग छान मस्त अशा दोन प्लेटा घेतलेल्या आहेत. त्या कशाला घेतल्या ते. सो आत्ता त्याला शाळेत सोडलं आणि हे घेतलेले आहेत प्लेटा, म्हणजे एकदम छोटाल्या. तर ह्या घेतल्यात, म्हणजे आपण दिवा वगैरे ठेवतो ना, तर मी त्याच्यामध्ये दिव्याच्या खाली तेल वगैरे सांडतं. तर मग मी त्याच्यासाठी एक स्टीलची वाटी ठेवली होती, पण मी असं ऐकलं की स्टीलची वाटी ठेवू नाही, म्हणजे मला माहीत नाही की म्हणजे स्टीलची वाटी ठेवतायत का नाही, पण मी एका व्हिडिओमध्ये बघितलं होतं की देवघरात स्टीलची वाटी ठेवू नाही. म्हणून मग मी काय केलं, ह्याच्या अगोदर पण ना एक प्रसादासाठी आणि एक अन्नपूर्णा देवीची मूर्ती असती त्याच्यासाठी दोन छोट्याल्या वाट्या घेतल्या होत्या, एक पितळेची आणि एक तांब्याची. आणि हे घेतलेले आहेत दोन पितळेचे, छान आहेत, मस्त आहेत दिव्याखाली ठेवायला. आणि मग आज बनवायला घेतलेले आहेत आळू वड्या. तर मी ना म्हणजे कशा बनवल्या काय, तर बघू शकता ह्या तळायच्या अगोदर आहेत. ह्याची पण आपण ना मस्त छान भाजी बनवू शकतो, पण रुद्रांच्या पप्पाला त्याची भाजी नाही आवडत आहे, म्हणून शक्यतो आम्ही आळू वड्या ह्या तळूनच करतोय, म्हणजे डायरेक्ट जेवणासोबत खायला अशा पण भारी लागतात खायला. तर आळूवड्या अगोदर काढून घेतल्या, ह्या मी रात्री लावून ठेवल्या होत्या, म्हणजे सकाळी टिफिनला द्यायला सोपं पडतं. रात्री फक्त आपल्याला उकडून घ्यायच्यात आणि सकाळच्याला फक्त तळून घ्यायला म्हणजे सोपं जातं, जास्त वेळ नाही लागत आहे. तर ह्याला काय काय साहित्य लागणार आहे किंवा कशा बनवल्या, तर हा पण मी एक व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे आळूवड्याची रेसिपी म्हणून. कारण की मी ह्याच्यामध्ये जर तुम्हाला सांगायला जाईल ना की कशा बनवल्या काय, तर व्हिडिओ आपला खूप मोठा होईल. त्याच्यासाठी मी स्पेशल त्याची एक रेसिपी बनवलेली आहे आणि खायला ना इतक्या मस्त झालेल्या आहेत, तर तो पण व्हिडिओ नक्की जाऊन बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आणि आत्ता आपण मिनी ब्लॉग पण चालू केलेले आहेत, म्हणजे मी फक्त फर्स्ट आज अपलोड केलेला आहे आणि आजपासनं मिनी ब्लॉग आपल्या चॅनलवरती डेली एक येणार आहे. तर त्याच्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.